तर तुम्ही सुद्धा करू शकता. सो परवाच आमच्याकडे पाऊस पडला आहे, तर मळबट आहे रोजच येतं, त्याच्यामुळे आम्ही आता बनवतोय, खाऊसं वाटतंय पावसातून. सो कांदा आपण कापून घेतला. सो मिरची तुम्हाला तिखट वगैरे कसं हवं असेल तसं मसाला वगैरे टाकू शकता. मिरची टाकायची जरा, अजून छान होते. सो कांदा आपण सोलून घेऊया. सो पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, यात काय काय मी ॲड करणार आहे ते. एकदम सोपी आहे रेसिपी. सो काय काय जण याच्यामध्ये मेथीचे वगैरे पानं पण टाकतात, काही ॲड करू शकता तुम्ही, असं काय नाही. सो आपला कांदा कापून झाला आहे. सो आता आपण मिरची कापणार आहोत. सो आपण इथे मिरची कापून घेतली. आता तुम्हाला जशी हवी असेल, म्हणजे जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही तिखट टाक म्हणजे जास्ती टाकू शकता, कमी हवं तिखट असेल तर कमी टाकू शकता. तर आपण इथे टाकून घेतले बघा. त्याच्यानंतर यात मीठ आपण ॲड करणार आहोत. पूर्ण सगळ्या गोष्टी ॲड केल्यानंतर पूर्ण कांदा हा एकदम असा, मीठ तुमच्याप्रमाणे किती हवं तेवढं टाकू शकता, अंदाजे नंतर सुद्धा टाकू शकता, कारण की पीठ आल्यावरती कमी होऊ लागतं ते चवीला, त्याच्यामुळे आधी मी कमीच टाकते, नंतर आपण टाकतो. आता मसाला ॲड करूया थोडा. सो इथे मी मसाला घेते थोडा, थोडासाच टाकते, कारण की आपण मिरची टाकली त्याच्यामुळे. आणि आता पूर्ण चुरून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी सुटायला पाहिजे, पूर्ण चुरून घ्यायचं. सो कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता यात. ह्याला जोपर्यंत पाणी सुटत नाही, सुटायला पाहिजे तोपर्यंत पूर्ण हे करून घ्यायचं चुरून. जेवढं तुम्ही चांगलं चुराल ना तेवढी टेस्ट पण चांगली लागते, कारण की सगळे मसाले, मिरची, मीठ चांगलं लागतं आणि भजी चांगली होते. सो मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. सो हे बघा पूर्ण एकदम ओलं ओलं झालं आहे, आपण चांगलं चुरून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्यात पीठ टाकणार आहोत आणि याच्यामध्ये स्वीट कॉर्न ॲड करणार आहोत. तुम्ही पण टाकू शकता, ज्यांना आवडत असेल तुम्ही टाकू शकता, जर नसेल आवडत तर नका टाकू. पण मी यामध्ये स्वीट कॉर्न ॲड करते, हे बघा. आणि आता पीठ, आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. भजी करताना पाण्याचा जास्ती वापर करायचा नाही. जेवढं पीठ म्हणजे जे काही कांद्याला जे पाणी आलं असेल त्यातच पीठ सगळं भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी ते पीठ ॲड करते. आणि जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर मीठ तुम्ही टाकू शकता. पूर्ण पीठ आहे ते कांद्यामध्येच भिजवून घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि अति पण पीठ टाकायचं नाही, कारण की मग टेस्ट पण नीट लागत नाही, फक्त मग पीठ पीठच लागतं. हे बघा, पूर्ण पीठ आपण कांद्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. सो इथे मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याचा फायदा असा आहे की आपली जी भजी आहे ती चांगली कुरकुरीत व्हावी यासाठी आपण तांदळाचं पीठ टाकलं आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी माहिती करून घ्या आणि तुम्ही पण टाकू शकता. आणि याचं फक्त तांदूळ तांदळाचं पीठ टाकण्यामागे फक्त एकच हे आहे की भजी कुरकुरीत व्हावी. सो मी पूर्ण मळून घेते आणि तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. सो आपण हे भिजवून घेतलेलं आहे आणि लगेच भजी करायचं नाही. जे काय आपण आतमध्ये टाकलेलं आहे ते पूर्ण लागावं, चांगलं मुरावं. दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं जे आपण तयार केलेलं पीठ आहे ते. तर इथे आपण आता कढई ठेवली आहे आणि आता तेल टाकणार आहोत. जरा जास्ती टाकायचं तेल. तर गरम होईपर्यंत असंच ठेवायचं. मेन गोष्ट अशी की तेल गरम झालं आहे की नाही झालं आहे हे कशानं कळणार? तर काय करायचं, फक्त असं हात धरायचा, असं हात ठेवायचा सरळ. म्हणजे काय होतं, आपल्याला वाफ येते की नाही येते, म्हणजे तेल तापलं आहे की नाही हे कळतं. म्हणजे तेलाची वाफ होते, त्याच्यानं कळतं की तेल तापलं की नाही. आता मला वाफ काही येत नाही, त्याच्यामुळे अजून तेल काही नीट तापलं नाही आहे, तापलेलं नाही आहे तेल. तापल्यावरती आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत भजी आपली. आणि ही युनिक भजी आहे, ही स्वीट कॉर्न भजी आहे. सो आपण ह्याच्यामध्ये कॉर्न ॲड केलं आहे, त्याच्यामध्ये ही स्वीट कॉर्न भजी आहे. सो तेल चांगलं तापून घे झाल्यावरती आपण आपण हे त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सो आपलं तेल चांगलं तापलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. जास्त जाड नाही सोडायचं, कारण की शेकायला मग वेळ जातो. छोटे छोटे सोडायचे. सो हे पूर्ण बुडबुडे गेले, शांत झाले की ज्यांना हलवायचं, त्याआधी हलवायचं नाही.
सो बऱ्यापैकी बुडबुडे कमी झाले आहेत आणि आता तुम्ही हलवू शकता. बघा मी ते हलवते भजी. सो हे एकदम सावकाश करायचं, घाई नाही करायचं, कारण की तेल वगैरे उडू शकतं हातावर. सो हे मंद आचेवर एकदम शिजून घ्यायचे, कांदा पूर्ण शिजून घ्यायचा. सो पाच सहा मिनटं ठेवायचं. सो हे बघा एकदम लाल लाल झालेत. सो थोडक्यात याला पकोडा पण म्हणू शकता तुम्ही, स्वीट कॉर्न पकोडा, एकदम हेल्दी घरच्या घरी. सो हे असे लाल झालेत हे बघा. सो आता मला ना काढणार आहोत. सो पूर्ण नितळून द्यायचं तेल. सो आता आपण ह्याच्यात काढणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो तुम्ही पण ट्राय करा, पावसाचा सीझन येतोय जवळ, आलाच आहे ऑलमोस्ट, तर तुम्ही पण करू शकता. तर करून घेणार आहोत आणि सगळं झाल्यावरती मी तुम्हाला दाखवेन. सो आपण थोड्या वेळाने भेटू. तर आपली रेसिपी एकदम तयार झाली आणि बघा तुम्ही असं काय नाही शेजवान चटणीसोबत खाल्ली खाल्ली पाहिजे, तुम्ही ग्रीन चटणी वगैरे पण लावून खाऊ शकता. सो ही आपली रेडी झाली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी इथे थांबते, तर आपण उद्या असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन भेटू. तर आत्ता धन्यवाद, बाय बाय.